तर यानंतर बातमी पालघरमधून. palghar जिल्ह्यामध्ये आजही पुन्हा मुसळधार पाऊस बरसतोय अशी शक्यता सध्या हवामान विभागानं वर्तवली आहे. गेल्या काही दिवसांपासून झालेल्या पावसामुळे धरणातील पाणीसाठ्यामध्ये मोठी वाढ झाली होती आणि सूर्या प्रकल्पाच्या धामणी धरणातून साधारण 41,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सूर्या, वैतरणा, पिंजाळ, तानसा, देहजे या नद्यांना पूर आला असून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सध्या palghar जिल्ह्यात काय परिस्थिती आहे याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राहुल पाटील यांनी, पाहूयात.
मागील काही दिवसांपासून palghar जिल्ह्यात मुसळधार सुरू असलेल्या पावसामुळे palghar जिल्ह्यातील जी धरणं आहेत ती सध्या भरलेली आहेत आणि त्याच्यामुळे या धरणांमधून ज्या नद्या आहेत या नद्यांमध्ये पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि त्याच्यामुळे नदी नाले जे आहेत ते ओसंडून वाहताना दिसत आहेत. आपण बघू शकतो की मी सध्या सूर्या नदीच्या तीरावरती आहे आणि या सूर्या प्रकल्पाचं जे धामणी धरण आहे ते सध्या 92% भरलेलं आहे आणि त्याच्यामुळे या धरणाचे पाचही दरवाजे जे आहेत ते सध्या 50 सेंटीमीटरने उघडण्यात आले आहेत आणि त्याच्यामुळे सूर्या नदीला मोठा पूर आल्याचं पाहायला मिळतंय. एकूणच आपण हा बघाल तर या ठिकाणी जो छोटा बंधारा आहे तो पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. अशीच परिस्थिती जी आहे ती या सूर्या नदीची आहे. मोठ्या प्रमाणावर सूर्या नदीच्या पाणी पातळीत जी आहे ती वाढ झालेली आहे. धरण क्षेत्रात पाणी साठ्यात मोठी वाढ झालेली आहे. त्याच्यामुळे palghar जिल्ह्यातील औद्योगिक क्षेत्र असतील किंवा मग वसई विरार महानगरपालिका असेल, जे palghar जिल्ह्यातील शेती आहे या शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न जो आहे तो कुठेतरी सुटलेला पाहायला मिळतोय. News18 लोकमतसाठी राहुल पाटील, palghar.
तर पुढे सोलापूरकरांसाठी आनंदाची बातमी आहे. मागील वर्षी 12 ऑक्टोबरला 65% भरलेलं उजनी धरण यंदा ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीलाच साधारण 100% भरल्याचं कळतंय. उजनी धरणातून 1 लाख क्युसेक्स तर वीर धरणातून 32,000 क्युसेक्स विसर्ग भीमा नदी पात्रामध्ये सोडण्यात येतोय. तर पंढरपूरमधील चंद्रभागा नदी देखील दुथडी भरून वाहतेय.
मागील वर्षी 12 ऑक्टोबरला उजनी धरण फक्त 60% भरलं होतं, मात्र आज 5 ऑगस्टला उजनीची शंभरी झालेली आहे. उजनीमधून 80,000 क्युसेक आणि वीर धरणातून 32,000 क्युसेकचा विसर्ग भीमा नदी पात्रात सोडलेला आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता की चंद्रभागा पूर्ण दुथडी होऊन वाहत आहे. संपूर्ण चंद्रभागा पात्रातील वाळवंटातील जे मंदिरं आहेत, समाध्या आहेत, त्यांना पाण्याचा विळखा बसलेला आहे. आणि जर का पावसाचा जोर असाच जर का वाढला तर मात्र पंढरपूरला पूर येण्याची शक्यता आहे. नगरपालिका प्रशासनाने तसा सतर्कतेचा इशारा दिलेला आहे आणि जर का ह्या जो येणारा विसर्ग अजून वाढला तर पंढरपुरात पाणी शिरू शकतं आणि पूर परिस्थिती होऊ शकते. आपल्यासोबत नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी आहेत सुनील वाळुजकर, काय सांगताल, काय परिस्थिती आहे आणि काय प्रिकॉशन घेताय?
सध्या वीर धरणामधून साधारणतः 30 ते 32 हजार क्युसेस पाणी सोडलेलं आहे. उजनी धरणामधून 80 ते 90 हजार क्युसेस पाणी सोडलेलं आहे. सध्या परिस्थिती पाहता नदीपात्रालगत असलेले व्यासनारायण झोपडपट्टी आणि अंबाबाई पटांगण झोपडपट्टी या भागात असणाऱ्या 35 कुटुंबांना काल रात्रीच आम्ही या ठिकाणी स्थलांतरित केलेलं आहे. त्याचबरोबर अनेक जे काही 30-35 कुटुंब आहेत त्यांनाही प्रिकॉशन म्हणून वरच्या बाजूला हलवलं आहे. प्रत्येकांना या ठिकाणी नगरपालिकेवतीने जवळजवळ 4 ट्रॅक्टर, 2 ट्रक या ठिकाणी उपलब्ध करून दिले आहेत. पण कुठलाही इथल्या नागरिकांना धोका होऊ नये म्हणून आमची सर्व टीम या ठिकाणी आम्ही अलर्ट ठेवलेली आहे.
आपण पूर ह्याच्या आधी बघितलेले आहेत, किती क्युसेकचा विसर्ग सोडल्यावर पाणी काय स्थिती होत असते?
सर्वसाधारण 1,25,000 ते 1,30,000च्या आसपास जर क्युसेस पाणी आलं तर त्यामध्ये या ठिकाणी व्यासनारायण आणि अंबाबाई पटांगण झोपडपट्टीमध्ये पाणी शिरू शकतं. 1,60,000 ते 2 लाखाच्या आसपास जर पाणी आलं तर संतपेठ भागामध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झोपडपट्टी भाग आहे, संतपेठ भाग आहे, त्यामध्ये पाणी जाऊ शकतं.
एकंदरीत आत्ताची पूर सदृश्य परिस्थिती आहे. इथून पुढं जे उजनी धरणाचं पाणलोट क्षेत्र असेल तिथला पाऊस आणि वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रातला पाऊस किती पडतोय, त्याचा जोर किती असतो, ह्याच्यावर येणारा म्हणजे महापूर येऊ शकतो का, अशी स्थिती त्यावेळेसची काय असणार आहे त्याच्यावर ते सगळं अवलंबून असणार आहे. वीरेंद्र सिंह उत्पात, News18 Lokmat, Pandharpur.